पाच कुंड्यातील वाडी घोटी येथे दोन गटात हाणामारी, शिवीगाळ, मारहाण प्रकरणी परस्परांविरोधी गुन्हे दाखल. पाचकुंड्याची वाडी येथे रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास दोन गटांमध्ये तीव्र हाणामारी झाली आहे. या घटनेत महिलांसह काही जण जखमी झाले असून परस्पर विरोधी फिर्यादीवरून घोटी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. संपत गंगाराम पारधी, वर्ष अठ्ठावीस, राहणार पाचकुंड्याची वाडी यांच्या फिर्यादीनुसार संशयितांनी लोखंडी पाईप व लाकडी दांडक्यांनी त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला केला. यात त्यांच्या बहिणी गीता भगत हिच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तिला उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तसेच कुटुंबातील महिलांना शिवीगाळ करून अंगावरील कपडे फाडल्याचा आरोपही फिर्यादीने केलाय. दरम्यान या घटनेत दुसऱ्या बाजूकडून मारहाण व हाणामारी झाल्याचं सांगत पोलिसांकडे तक्रार करण्यात आली आहे. त्यावरून दोन्ही गटांविरुद्ध परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेनंतर जखमींना तात्काळ एकशे आठ अँब्युलन्सद्वारे त्र्यंबकेश्वर ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलंय. तेथून प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल करण्यात आलंय. या घटनेचा पुढील तपास घोटी पोलीस करीत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
आईला रस्त्यावर अडवलं, धमक्या देत होते, तुम्हाला केस करून तुम्हाला पोलीस स्टेशनला नेऊन असं तसं म्हणत होते. मग पोरं गेले त्यांना विचारायला का काला आमच्या आईला धमक्या देत होते. पोरांनाच तिकडं मारलं दोघांना. मग दोघं जण गेले त्यांना सोडवायला इकडून पळत, तर त्या त्यांच्यावर हल्ला मग केला, त्यांना मारलं. तर मग पोलीस ते गेले पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेले तर यांना लगेच दुसरं काही गुन्हा दाखल केला त्यांच्यावर. आणि मग तिकडनं आले नाही गावकरी, आम्हाला तेवढ्यांना घरात येऊन मारलं. आमच्या आईला पण मारलं, मला मारलं, सगळे बाय माणसाला मारलं, पोरांना. मला डायरेक्ट पाईपाने मारलंय. तर पोरींला मारलं, पोरींची शर्ट लाट केली, त्यांचे कपडे फाडून टाकले. त्या चौदा पंधरा वर्षाच्या पोरी, त्यांचे कपडे पण ठेवले नाही अंगात. तेवढ्यांना त्याचं मारहाण केली, आमचे कपडे फाडून टाकले. काय रात्रीच्या अकरा वाजता आले ते, आम्हाला काही माहीत नाही भांडणाचं काही नाही, ते येऊन आम्हालाच मारू लागले. तेवढे आले ते वीस पंचवीस जण होते. शेवगे डान्स पण एक जण होता, नाथ शेंडे, प्रकाश शेंडे, हे दोघं घरी राहिले. ते लय आम्हाला दमदाटी करीत होते. ते आमच्या कोरे काठे घेऊन आले. ते चांगलं आमचे घरं पण लोटून दिले, कुडबीड सगळे लोटून दिले, आखे भांडे कुंडे घरात पाडून दिले, सगळं काय काय करून गेले ते. माझे गाठले पण त्यांनी हिसकाटून नेले. मी पोलिसांना सांगितलं पण त्यांनी काही लिहिलंच नाही, त्याच्यात काही लिहूनच घेतलं नाही गाठल्याचं असं. माझे दोन तीन गाठले पळवून नेले त्यांनी, कोणतरी हात टाकला तेवढे वडून घेतले.